नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारामध्ये आलो आहोत. तर सांगोला बाजारातील आपण आज सर्व प्रकारचे व्हिडिओ घेणार, कारण आपण दरवेळेस काय करत होतो, शेतकऱ्यांचे ते व्हिडिओ घेत होतो, शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांचे वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओ घेत होतो. तर आपण आज सांगोला बाजारातील पाड्यांचा व्हिडिओ घेणार आहे. तरी आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण पाड्यांचे दर काय आहेत ते बघून घेणार आहोत. कोणाकडले पाडे बाया?
आपले
काय किंमत सांगता या पाडी?
पाडीची पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. किती महिने पाडी?
पाडी असेल दहा बारा महिने.
दहा बारा महिन्याची. बरोबर. व्यापार आहे आपला?
नाही नाही.
शेतकरी आहे काय? बरोबर, ठीक आहे.
हिथं आल्यावर एक जाती आहे का हिथं आल्यावर
किंमत विचारले सांगितली त्याने. कुठले पाडे दादा ही पाडे तुमच्याकडले आहे? काय किंमत सांगताय? चाळीस हजार रुपये. किती महिन्याची आहे? सात महिन्याची. कुठलं गाव? शेटफळ. मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर बावीस सतरा झिरो एक. तुमचे कुठले मामा पाडे? तुमचे नाही काय? हे आहे का तुमची?
हा, घेतले ती.
ही तीन आहेत का तुमच्या? काय किंमत सांगता याची?
सांगतो ऐंशी हजार.
किती? तिन्ही द्या. तर मित्रांनो, ही एक पाडी आहे, शी एक आहे आणि ही एक पाडी आहे. तर तिन्ही जे ऐंशी हजार रुपये सांगताय. व्यापार आहे का आपला? घरी होते, घरी घेतले. तिन्ही जे ऐंशी हजार रुपये सांगताय. किती महिने पाडे द्या?
सहा सहा महिने, सात सात महिने.
सहा सहा महिने पाडे द्या का या? बरोबर, ठीक आहे. कुठलं कुठलं गाव मामा?
सांगोला.
सांगोला. किती पाडे आणले त्या? चार आणले त्या काय? विकल्या काय? तीन दिल्या. केवढ्याला दिल्या? तीन पंचावन्नला दिल्या काय? <clears throat> बरोबर. किती महिन्या पाडे होत्या? सात आठ महिने पाडे होत्या काय? बरोबर. आपला मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणनव्वद झिरो तीनशे बेचाळीस. ठीक आहे. ह्या हिची काय सांगताय किंमत?
तीस हजार सांग.
तीस हजार रुपये. किती महिने आहे?
आठ महिने.
आठ महिने. कुठलं गाव?
तपकिरी शकतो.
तपकिरी शेटफळ. बरोबर.
बेचाळीस.
बेचाळीस हजार. किती महिने आहे?
सात महिने.
सात महिने आहे. कुठलं गाव?
व्हिडिओ चालू आहे का?
कवठे मंकाळ. ठीक आहे.
कुठल्या गावचे मामा? कुठल्या गावी पाडे? मालक तिकडे आहे काय? तुम्ही दात बघितले काय? कुठलं गाव मामा? मानेवाडी. किती महिने पाडे? सात महिने. काय किंमत सांगताय?
सोळा हजार सांगायचं,
सोळा हजार सांगाय. द्याय घ्यायच काय?
पंधरा हजार.
पंधरा हजार परत आलं तर द्यायचं आहे. ठीक आहे. तुम्ही किती पाड्या आणले त्या?
नाही घेतले ते त्या सोळा हजाराला घेतले.
घेतले त्या केवढ्या घेतल्या हे पाड्या? सोळा हजारला दोन. बाजारात आज पाड्या घ्यायसारख्या द्या कसे द्या?
नाही घ्यायचो काय दिला बाजार, पाऊस पाणी नाही ते.
पाऊस पाणी नसल्यामुळे बाजार दिला आहे. कुठलं गाव म्हणला?
खोरोची, इंदापूर तालुका.
इंदापूर. मोरोची?
खोरोची खोरोची.
खोरोची. बरं बरं. दादा तुम्ही कुठल्या पाड्या आणले? बेगमपूरचे द्या. घेतले द्या विकायला आणले द्या? विकायला आणले. काय किंमत सांगताय दोन्ही? दोन्ही चाळीस हजार रुपये. काय किंमत सांगताय? वीस हजार रुपये. किती महिने आहे?
वर्ष
एक वर्षाचे आहे. बरोबर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस.
एकोणऐंशी ब्याण्णव अठ्ठावीस.
ठीक आहे. मोबाईल नंबर शेतकऱ्यांनी सांगितलाय, जर कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करा. कुठल्या गावी पडे मामा?
बावळीचे.
बावळे आहे. हा मागा सर जरा.
काय सांगता किंमत? पंचवीस हजार रुपये.
किंमत किती सांगताय?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. द्या घ्यायच काय?
दहा हजार दोन हजार कमी द्या.
बरं, व्यवहारला बसलो काय तर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर
मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट पंच्याण्णव सत्त्याण्णव अडतीस.
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याण्णव सत्त्याण्णव अडतीस. कुठल्या गावचे मामा पाडे? बावळे आहे. काय किंमत सांगताय? पंचवीस हजार रुपये. द्या घ्यायच काय?
हजार दोन हजार कमी, बावीस हजार.
बावीस हजारापर्यंत द्यायचे. ठीक आहे. दादा कुठलं गाव? बर, काय किंमत सांगताय?
सोळा हजार.
सोळा हजार रुपये. हे कुठल्या जातीची कालवड आहे?
जर प्युअर पॅचवाली जाईल.
प्युअर पॅचवाली शंभर टक्के. बरं बरं. किंमत किती सांगताय?
सोळा हजार.
सोळा हजार. किती महिन्याची आहे?
सात महिन्याचे.
सात महिन्याची. द्या घ्यायच काय? व्यवहारला बसलो काहीतरी कमी जास्त होईल. ठीक आहे.
मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव सदतीस सव्वीस सोळा एकोणचाळीस.
ठीक आहे. मामा आपल्याकडले काय किंमत सांगताय?
हा, पाच हजार.
पाच हजार रुपये.
हा, खूप शिंगे.
कुठलं गाव? खुपसंगी, मंगळवेढा तालुक्यातले. ठीक आहे.
कुठले पाडे द्यावा तुमचे? हे द्या. काय किंमत सांगता या पाडे?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. किती महिने पाडे?
नऊ महिने.
नऊ महिने. द्याय घ्यायच काय?
काय किती देऊ हिशोबा समोरासमोर.
हिशोबाला बसल्या समोरासमोर देऊ. मोबाईल नंबर काय आपला?
मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ
त्र्याण्णव झिरो नऊ त्र्याऐंशी चौसष्ट झिरो तीन.
त्र्याऐंशी चौसष्ट झिरो तीन.
हे कोण आहे? या तीस हजार रुपये. व्यापार आहे तुझा? बर. किती पाड्या आणले त्या? चार पाड्या आणले त्या. किती वय? वय किती आहे? चौदा. कितवीला आहे? आठवीला. रविवार असल्या बाजारला येतोय. बरोबर. हे बाजारातला एक छोटा व्यापार आहे. काय नाव तुझं? ज्ञानेश्वर. पूर्ण मोबाईल नंबर? बर ठीक आहे. तर मित्रांनो हे बाजारातला
किती सांगतो या जोडीची? जोडी साठ हजार. किती किती महिन्याच्या त्या? वर्षा वर्षाच्या त्या काय? आणि ह्या दोन्हीच तीस हजार. ही किती किती महिन्याच्या त्या? तीन तीन महिन्याच्या.
तीन तीन महिने.
ठीक आहे.
बोसे काय किंमत सांगताय पाडी?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. किती महिने आहे?
सात महिने.
सात महिने आहे. शेतकरी आता घेण्यासाठी बाजार कसा आहे आजचा?
घेण्यासारखे बरं आहे तसा.
बरा आहे का? ठीक आहे. तुमचं कुठल्या जातीचा आहे?
काय कळलं नाही, चांगलं क्वालिटी आहे.
चांगल्या क्वालिटीचे आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद पंच्याहत्तर पस्तीस एक्क्याऐंशी एकतीस.
नव्वद पंच्याहत्तर पस्तीस एक्क्याऐंशी एकतीस. ठीक आहे. किती पाड्या आणले त्या मामा? दोन आहे त्या काय? ही एक आणि ही एक आहे काय? काय किंमत सांगताय दोन्ही?
साठ हजार.
साठ हजार रुपये. कुठलं गाव?
वाटप
वाटंबर. किती किती महिने पाड्या द्या?
आठ महिन्याचे आहे.
आठ आठ महिने दोन्ही. Mobile number?
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव एक्क्याण्णव चाळीस.
एक्क्याण्णव चाळीस.
तर मित्रांनो ज्यांना कोणा पाड्या घ्यायच्या असतील तर त्यांनी नंबर सांगितलेला आहे, तर संपर्क करायचा आहे. दे घ्यायचा कितीपर्यंत आलं तर दे द्या पाड्या.
पन्नास चालू
पन्नास पर्यंत आलं तर दे द्या. ठीक आहे.
हम्म.
मामा कुठले पाडे आपले? गर्निंगचे पाडे आहे. बरोबर. काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
पस्तीस हजार सांगितलं.
पस्तीस हजार रुपये.
बोला की मग, तुम्ही बोला काय दहा रुपयाला मागा.
किती महिने आहे?
गाव असते.
हा
गाव नाही हो.
अहो किती दिवसाची पाडे ही? वेल्यापासून किती वर्षे आहे का? एक वर्षे पाडे. चला देवाई घेतली आहे पाडी तुमच्याकडले आहे? शी तुमच्याकडले आहे. हिची काय किंमत सांगताय?
घेतलंय ते का साडे एकवीस हजार.
केवढ्या घेतली? साडे एकवीस हजारला. बाजार आजचा घेण्यासाठी चांगला आहे सांगोला बाजार. ठीक आहे. काय किंमत सांगताय?
ह्याची किंमत आहे वीस हजार.
वीस हजार रुपये.
हा, खंडोबाचीवाडी.
कुठलं गाव? खंडोबा जेवढे. कुठल्या जाती कालवड आहे?
ही कालवड आहे की हे खिलार क्रॉस आहे,
खिलार क्रॉस गिर
देशी गायमध्ये, म्हणजे आपल्या जलशाला क्रॉस झालेला आहे.
जर्शाला क्रॉस झालेला कालवड आहे.
हा,
बरोबर. काय किंमत सांगितली जी?
याची किंमत वीस हजार रुपये, का तर पन्नास टक्के असल्यामुळे.
वीस हजार रुपये. ही भविष्यात एक क्रॉस आहे म्हणजे किती दूध देईल?
ही भविष्यात सात सात आठ सात आठ लिटर चालेल चालेल
सात आठ सात आठ लिटर पर्यंत चालेल.
चालेल.
Mobile number?
एकोणऐंशी बहात्तर अठ्ठ्याऐंशी बावन्न बत्तीस.
मामा हिची काय किंमत सांगताय?
म्हणजे होय सांगतो वीस हजार.
हा, वीस हजार रुपये. कुठलं गाव?
गिरगाव.
गिरगाव. किती महिने आहे?
सहा महिन्याचे.
सहा महिने. कुठली पाडी तुमची? काय किंमत सांगताय पाडी?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये. किती महिन्याची आहे?
नऊ महिने.
हा, आठ नऊ महिन्याची आहे.
आठ नऊ महिने.
द्यायच काय? तर मित्रांनो ही पाडी आहे बघा, सात आठ महिने. मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर सेहेचाळीस
सत्त्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर शेहेचाळीस सत्याऐंशी. हे आपल्याकडलेच आहे मामा.
नाही नाही
याई काय किंमत सांगताय तिन्ही? ह्या तिन्ही
दोन्ही पन्नास.
तिन्ही पन्नास हजार रुपये. कुठलं गाव?
गहू बघा.
डोगबा बोळा. कितीपर्यंत आले तर दे द्या.
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस आलं तर दे द्या. मोबाईल नंबर नव्वद अकरा बावन्न अडतीस चोवीस.
नव्वद अकरा बावन्न अडतीस चोवीस.
ठीक आहे.